जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस पराक्रमी सूर्याचा जन्म. पराक्रमी सूर्याचा जन्म झाला, ज्यांच्यामुळे आज जगात ताठ मानेने मराठी म्हणून जगता येते, त्या जगातल्या एकमेव सर्वोत्तम राजाचा अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ले शिवनेरी येथे जन्म झाला. अशा युगपुरुषोत्तम आणि जगातल्या एकमेव सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा आजच्याच दिवशी जन्म झाला. त्यांच्या हिमालया एवढ्या कर्तृत्वाकडे पाहून इतकंच म्हणावंसं वाटतं, छत्रपती शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप आणि शिवरायांचा आचरावा प्रताप भूमंडळी. हिंदवी स्वराज्य संस्थापक मर्यादा पुरुषोत्तम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मानाचा मुजरा. एकोणावीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी औरंगजेब बादशहास बुऱ्हाणपूर लुटीची बातमी. खान जहानला मराठ्यांनी दिलेल्या चकव्यामुळे लुटीच्या मालासकट मराठे चोपडा मार्गे साल्हेरला गेल्याने खान जहानला हात चोळत बसावे लागले. याच बुऱ्हाणपूर लुटीसंबंधी औरंगजेब दरबारात याची बातमीपत्रात खालील नोंद आहे. बुऱ्हाणपूरच्या वृत्तपत्रानुसार असे समजते की शत्रू सैन्य एकत्र जमून आले. या बातमीमुळे खान जहान काकरखान येथे आला. किल्ला बंद करून त्याने खबरदारी बाळगली. शत्रू मात्र करणपुऱ्यावर तुटून पडला. रजपुतांना निशस्त्र केले व तीन तीन दिवस शहरात राहून तो लुटून नेला. एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सतराशे साठ निजामाच्या या पराभवानंतर सारी दक्षिण काबीज करावी हाच श्रीमंत सदाशिवराव भाऊसाहेब यांचा इरादा होता. उत्तरेकडील सरदारास पाठविण्यात आलेले भाऊसाहेब दिनांक एकोणीस फेब्रुवारी सन सतराशे साठ लिहितात, तिकडील पेचांमुळे इकडे आटोपते घ्यावे लागले, नाहीतरी सारी दक्षिण मोकळी होती. एकोणावीस फेब्रुवारी इसवी सन अठराशे अठरा पेशव्यांचे अखेरचे सरसेनापती सरदार बापू गोखले यांचे आष्टी येथे झालेल्या ब्रिटिशांविरुद्धच्या घनघोर लढाईत वीरमरण. एकोणीस फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न छत्रपती शिवाजी महाराज आणि व्हिएतनाम. गुगलवर शिवाजी स्टॅच्यू इन व्हिएतनाम शोधल्यावर लांबून एक घोड्यावर बसलेल्या योद्ध्याचा फोटो दिसतो. तो पुतळा दक्षिण व्हिएतनाम मधील एक शहर होचिमिन सिटी मधील आहे. त्याच्या मागे एका फुलाच्या कळीसारखीच काचेची इमारत दिसते. तिचं नाव आहे बिटेक्सो फायनान्शियल टॉवर. तो एक व्हिएतनामी राज्याचा पुतळा आहे आणि त्याचं नाव आहे ट्रान युन गेन हान आणि त्याच्या हातात कबूतर आहे.
हो ची मिन हा त्यांचा राष्ट्रपिता आणि शिवाजी महाराजांचा गाढा अभ्यासक. त्याच्या कबरीवर लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा इथे चिरविश्रांती घेत आहे. हो ची मिन याचा कार्यकाळ एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे एकावन्न ते दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर. यांना व्हिएतनामचे राष्ट्रपिता म्हणतात. त्यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे एकदम साधी राहणी. या माणसाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते व्हिएतनामचा खूप मोठा ऊर्जा स्रोत होते आणि आजही आहे.